Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पश्चिम बंगालमधील हिंदूविरोधी हिंसाचाराचा इचलकरंजीत तीव्र निषेध; राष्ट्रपती राजवट लागू करण्याची विश्व हिंदू परिषदेची मागणी. पश्चिम बंगालमधील वक्फ कायद्याच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या हिंदूविरोधी हिंसाचाराचा इचलकरंजी येथे विश्व हिंदू परिषदेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. या हिंसाचाराच्या निषेधार्थ इचलकरंजी येथे आयोजित आंदोलनात केंद्र सरकारकडे पश्चिम बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करण्यात आली. मुर्शिदाबाद येथून सुरू झालेला हिंसाचार संपूर्ण राज्यभर पसरला असून या घटनांमध्ये शेकडो हिंदूंवर हल्ले झाले, त्यांची घरे व दुकाने लुटून जाळण्यात आली, तसेच अनेक महिलांवर अत्याचार करण्यात आल्याची माहिती विश्व हिंदू परिषदेकडून देण्यात आली. प्रशासन या दंगलखोरांसमोर निष्क्रिय असल्याचा आरोप करत परिषदेकडून या हिंसक प्रकारांचा तीव्र शब्दांत निषेध करण्यात आला. वक्फ कायदा हा केवळ निमित्त असून खरा हेतू हिंदूंना लक्ष्य करून त्यांचे अस्तित्व संपवण्याचा आहे, असा आरोप यावेळी विश्व हिंदू परिषदेकडून करण्यात आला. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दंगलग्रस्त हिंदूंना आधार देण्याऐवजी दंगल भडकवणाऱ्या इमामांची भेट घेतल्याबद्दल संतापही व्यक्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेकडून पश्चिम बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, हिंसाचाराची चौकशी एनआयएकडून करण्यात यावी, दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, राज्यातील कायदा सुव्यवस्था केंद्रीय सुरक्षा दलांकडे सोपवावी, बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना देशाबाहेर हाकलण्यात यावे, बंगाल बांगलादेश सीमेवर संरक्षणात्मकचे काम तातडीने सुरू करावे, अशा मागण्या करण्यात आल्या. या निषेध आंदोलनात सुजित कांबळे, प्रवीण सामंत, बाळासाहेब ओझा, रविकिरण हुक्केरीकर, मुकेश दायमा, अमित कुंभार, मुकुंद उरुणकर, राजू शिंदे, संतकुमार दायमा, अरविंद शर्मा, अमृत मामा भोसले, श्रीरंग खवरे, माळसाकांत कवडे, बाळासो माने आदींसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.